एकच पक्ष सतेज पक्ष. सामाजिक कार्यकर्ते माननीय प्रवीण रेखा दत्तात्रय पाटील यांना वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन. शुभेच्छुक मराठा सेवा संघ परिवार कोल्हापूर, राजगड चौक मित्रपरिवार, जीवबा नाना जाधव पार्क कोल्हापूर भागातील तरुण मंडळे, महिला बंधू भगिनी, समस्त माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब प्रेमी, माननीय श्री ऋतुराज पाटील दादा प्रेमी परिवार कोल्हापूर, शेळेवाडी ग्रामपंचायत शेळेवाडी, सर्व गोकुळ दूध संस्था शेळेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, गोकुळ दूध संस्था परिवार चंदगड, तालुका चंदगड.
डॉक्टर सतीश मनोहर पत्की हे माझे शाळकरी मित्र. भक्ती सेवा विद्यापीठ हायस्कूल, महालक्ष्मी आम मंदिराच्या शेजारी आमची शाळा होती. त्या ठिकाणी आम्ही इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता अकरावीपर्यंत आम्ही शिक्षण घेतलं. त्यामुळं सगळ्यात जास्त सहवास मला लाभला याचा मला अभिमान आहे. त्यानंतर ते अर्थात आम्ही कॉमर्सला आलो, ते सायन्सला गेले आणि तिथून पुढं त्यांची जी उत्तुंग भरारी झाली, त्यानंतर ते एम बी बी एस झाले पुणे बी जे मेडिकल असो कॉलेजमधून. नंतर एम डी केलं आणि सुरुवातीला हनुमंतवाडी या ठिकाणी त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली. जनरल प्रॅक्टिस म्हणजे गावकरी यायचे, साधं किरकोळ सर्दी पडशी आहे, ताप खोकला अशा पद्धतीनं. पण तिथं सुद्धा त्यांनी इतका विश्वास निर्माण केला. त्यानंतर ते गायनिक त्यांनी हॉस्पिटल चालू केलं, दत्त मंदिर शाहूपुरी दुसऱ्या गल्लीत एकच खोली होती आणि त्या खोलीमध्ये ते स्वतः सुरू केलं त्यांनी. आणि त्यावेळेलासुद्धा हनुमंतवाडीचे लोक यायचे, सर्दी पडसं झाले वगैरे म्हणायला, इतका त्यांचा विश्वास होता. आणि मग त्यानंतर बघता बघता तिसऱ्या गल्लीमध्ये छोटी जागा घेत आज भव्य असं हॉस्पिटल निर्माण झालेलं आहे. जवळपास माझ्या मते अडतीस वर्षाची वैद्यकीय सेवा आहे आणि या सेवेमध्ये त्यांनी इतकं नाव कमवलेलं आहे की साता समुद्रापलीकडे त्यांचं नाव गेलेलं आहे. टेस्ट ट्यूबीमधले गुगल म्हणून मध्यंतरी इथं कार्यक्रम झाला होता एक, त्यातले एक तज्ज्ञ वैद्यकीय क्षेत्रातले, त्यांनी त्यांना नाव दिलं की आत्ता पत्कींचं नाव हे टेस्ट ट्यूबीमधलं गुगलमधलं टेस्ट ट्यूबी म्हणून अशा अर्थानं त्यांना उपाधी दिलेली आहे. आणि त्यांचा स्वभाव जर बघितला तर सुरुवातीला जो पेशंट आज आला होता आणि आज येतोय, प्रत्येकाचे नाव, त्यांच्याबद्दलची माहिती, इतकी स्मरणशक्ती अफाट आहे. म्हणजे त्याचं कौतुक करतो आम्ही. ठीक आहे, आम्ही शालेय गप्पा मारतो, सि सिनेमाबद्दल प्रेम आहे, राजेश खन्नाबद्दल त्यांचं अथांग प्रेम आहे. आणि अठरा जुलै रोजी दरवर्षी हृदयस्पर्श कार्यक्रम होतो, त्यावेळेला त्यांचा वाढदिवस असतो. अर्थात त्यांची कन्या श्वेता हिचाही वाढदिवस असतो आणि प्रतिवर्षी आम्ही तो वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होतो. आमचा आज हृदयस्पर्श संपूर्ण परिवार या ठिकाणी आलेला आहे.
अत्यंत मोजक्या स्वरूपात आम्ही आलेलो आहोत आणि आज त्यांना कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या वतीनं एक सर्वोच्च असा नागरी पुरस्कार, त्याला आपण जीवनगौरव पुरस्कार म्हणता येईल, ते म्हटलेसुद्धा ज्यावेळेला पुरस्कार जाहीर झाला की मला खूप काम करायचं आहे, पण तुम्ही आता दिलेला तो सन्मान आहे तो मी स्वीकारतो. आणि आज तो कार्यक्रम या अलिशान अशा सभागृहामध्ये मी मल्हारमध्ये दिमागदार सोहळ्यात संपन्न होतो आहे आणि आम्ही मोजकेच लोक या ठिकाणी अकरा लोक आलेले, अकराची टीम आलेली आहे आणि तो सोहळा बघायला आम्ही उत्सुक आहोत आणि अतिशय आनंद झालेला आहे आमच्या मित्रांचा आणि सगळेच माझ्याबरोबरचे जे लोक आहेत त्या लोकांना सुद्धा आनंद झालेला आहे आणि एक उत्तम असा सोहळा आणि त्या सोहळ्याचे साक्षीदार म्हणून सुद्धा आम्ही आलेलो. आता मी बोलत असताना फटाक्याची आतषबाजी पण झाली, म्हणजे सर्व वातावरण हे आतषबाजीयुक्त झालेलं आहे, त्यामुळे सर्वांना आनंद झालेला आहे आणि तो आनंद व्यक्त करण्यासाठी आज की आनंद की जय म्हणून मी सांगतो. आणि त्यानंतर मिष्टान्न भोजनाचा सुद्धा आस्वाद आम्ही घेणार आहोत आणि पत्की सरांना सुयश देतो, त्यांना आहेच आणि त्या लॅबोरेटरीचं नाव पण यश आहे, त्यांना उदंड निरोगी दीर्घायुष्य मिळू दे अशी आई अंबाबाईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
कोल्हापूर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये गेली चाळीस वर्ष अ, रुग्णांची सेवा करणारे आपल्या शहरातील डॉक्टर पा पत्की सर यांना आज मेडिकल असोसिएशनतर्फे जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्या समारंभाच्या शोभा वाढवण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहे आणि सर्वांचं मी अभिनंदन करतो, सरांचं अभिनंदन करतो, मेडिकल असोसिएशनचं पण अभिनंदन करतो. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार. आज डॉक्टर सतीश पत्की यांना डॉक्टर जोगळेकर जीवन गौरव पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल आम्ही त्या समारंभासाठी इथे उपस्थित आहोत. सर्वात महत्त्वाचं, डॉक्टर पत्की यांचं नाव आज जगभर आहे. एक प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून ते पूर्ण Maharashtra त, भारतात नव्हे तर जगात प्रसिद्ध आहेत. तर अशी एक व्यक्ती आज कोल्हापुरातून आहे आणि ती त्यांचं प्राथमिक शिक्षण ज्या विद्यापीठ हायस्कूलमध्ये झालं त्या विद्यापीठ हायस्कूलची ही ज्ञानगंगा परोपकारी करत, सर्वांना परोपकार देत देत आज जगाच्या नकाशावर उमटली आहे. त्याबद्दल आम्हाला सर्वांना त्याबद्दल अभिमान आहे. दुसरी गोष्ट, डॉक्टर पत्की हा एक स्वतः स्त्रीरोग तज्ज्ञ असले तरी त्यांचं संपूर्ण कुटुंब या पाठीमागं आहे. याच्यानंतरचे जे त्यांचे प्लॅन्स आहेत, जर जेव्हा यांना जोगळेकर पुरस्कार देणार असं जाहीर झालं तर तेव्हा त्यांनी सांगितलं की मला अजून भरपूर कार्य करायचं आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की या क्षेत्रामध्ये ते संशोधन करणार आहेत आणि त्याच्यासाठी ही आमची जी टीम आलेली आहे ती शुभेच्छा देणार आहे. आई अंबाबाई आपल्याला, डॉक्टर पत्कींना आणि त्यांच्या कुटुंबांना दीर्घायुष्य देवो, आरोग्यपूर्ण आयुष्य देवो, ही अंबाबाई चरणी प्रार्थना. धन्यवाद.
आज डॉक्टर सतीश पत्की यांना जोगळेकर जीवनगौरव पुरस्कार मिळतो आहे, याबद्दल त्यांना कोल्हापुरातून सर्व थरातून शुभेच्छा व्यक्त होत आहेत. तसेच डॉक्टर सतीश पत्की हे माजी विद्यार्थी, विद्यापीठ हायस्कूल ते माजी माजी विद्यार्थी आहे. तसंच मीही मा विद्यापीठ हायस्कूलचा माजी विद्यार्थी आहे. त्यांचा खरा परिचय मला हृदयस्पर्श या सं या संस्थेमार्फत त्यांचा परिचय झाला. त्यांच्या घरी एकदा लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्यावेळेला लक्ष्मीकांत प्यारेलाल तिथं आलेले होते. त्यावेळेला तर माझी जास्त ओळख झाली त्यांच्याबरोबर. नंतर पुढं परिचय हृदयस्पर्श संस्थेमार्फत परिचय होत गेला. तरी आज त्यांना सर्व त्यांच्या सर्व कुटुंबांना जो जीवनगौरव पुरस्कार आज मिळतो आहे, त्यांना दीर्घायुष्य सर्व कुटुंबांना लाभून दे अशी अंबाबाईचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
डॉक्टर सतीश पत्की यांना जीवनगौरव पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल त्या सोहळ्यास आम्ही आज इथं हजर आहोत. <clears throat> विशेष म्हणजे आम्ही मी आणि सतीश डॉक्टर सतीश पत्की आम्ही मॉन्टेसरीपासून अगदी बालवाडीपासून ते अकरावीपर्यंत विद्यापीठ हायस्कूल इथं आम्ही शिक्षण घेत होतो. आम्ही पहिल्यापासून त्यांना पाहत होतो. अतिशय वर्गात नंबर वन आणि अतिशय सिन्सिअर विद्यार्थी आणि अतिशय पोलाईट आणि अतिशय कुशाग्र बुद्धीचे हे पहिल्यापासून अगदी हा विद्यार्थी. आणि अतिशय आज आम्हाला पूर्ण एक आमचा बॅचमेट पण आणि आमचा बेंचमेट मेट त्यामुळे आज आम्हाला इथं आनंद आल्या, त्या सोहळ्याला आल्या आल्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे. बस.
वैद्यकीय क्षेत्रातील बुद्धिमान व्यक्तिमत्व डॉक्टर सतीश पत्की यांना आज सयाजी हॉटेल या ठिकाणी जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील उत्तुंग गरुड भरारीबद्दल आणि इथून पुढं त्यांना अशाच पद्धतीने वैद्यकीय सेवा करून खूप मोठा याहीपेक्षा नावलौकिक मिळावा, त्यांना दीर्घायुष्य मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
मी डॉक्टर पांडुरंग कदम, मूळ कोल्हापूरचा, सध्या राहणार पुणे. मी तिथे जनरल फिजिशियन आणि बिहेवियरल सायकोथेरपिस्ट म्हणून काम करतो. मी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज इथे ॲडमिशन घेतल्यापासून डॉक्टर सतीश पत्के यांना ओळखतो. त्यावेळी ते डॉक्टर नव्हते, त्यावेळी तेही तेही स्टुडंट होते. पण कॉलेजमधलं त्यांचं वर्तन वर्तणूक आणि त्यानंतरसुद्धा आयुष्याच्या प्रवासात त्यांनी केलेली प्रगती, आणि केवळ प्रगती नव्हे, आपल्या कोल्हापूरला, Maharashtra ला आणि भारताला सुद्धा सन्मान मिळवून देणारे एक कीर्ती त्यांनी तयार केलेली आहे. आजच्या या जीवनगौरव पुरस्काराच्या निमित्तानं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.